नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये जे घर खाल्ले जाते त्या घरात ज्या घरामध्ये खाल्ले जाते ते घरात ते या घरात दोन गोष्टी भरतात. अन्न हे धना ध धनाचे भांडार आहे आणि संपत्ती वाढते. प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असले पाहिजे की सनातन धर्मामध्ये श्रावण महिन्याचे खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आणि भगिनींनो, आषाढ महिन्याच्या पौर्णिमेची तारीख संपता श्रावण महिना सुरू होतो. प्रिय दर्शकांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की श्रावण महिना हा सर्वात भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये लोक विधिवत भगवान शिवाची पूजा करतात आणि जल अभिषेक, दूध अभिषेक यासह आदी इतर धार्मिक उपक्रम केले जातात. सनातन धर्मामध्ये श्रावण हा पवित्र महिना भक्त महिना भक्त माता भगिनी एक उत्सव म्हणून साजरा करतात आणि भक्त भक्त माता आणि बहिणी भगवान शिव यांची मनोभावे भक्तिभावे पूजा करत असतात. असे म्हटले जाते की श्रावण महिन्यामध्ये जी भक्त आई आणि बहीण पूर्ण भक्तिभावाने शिवाची पूजा करते तिची जीव तिच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. भक्तांच्या जीवनातून सर्व प्रकारची पापे, दुःखे आणि दूर होतात आणि भगवान शिवाची असीम कृपा त्या भक्तांवरती प्राप्त होते.
अशा परिस्थितीमध्ये भक्त माता आणि भगिनींनी तुम्हा सर्वांना हे माहीत असले पाहिजे की श्रावण महिना सुरू झाला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सर्वांना सांगते की दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना दो पंचवीस जुलैपासून सुरू झाला आणि तो तेवीस ऑगस्ट प तेवीस ऑगस्ट रोजी संपेल. अशा परिस्थितीमध्ये बंधू आणि भगिनींनो, यावेळी संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकूण चार श्रावण सोमवार येणार असणार आहेत. तसेच श्रा श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण सोमवार महिन्यातील प्रत्येक सोमवार खूपच फलदायी असणार आहेत. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्ती आणि विधीनी विध विधीनी भगवान शिवाची पूजा केली आणि जर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो. तसेच वडीलधारी लोक सांगत आहेत की श्रावण महिन्यामध्ये उपवास केल्याने तुमच्या जीवनामध्ये तुमच्या संपत्तीत समृद्धी येते, तर नक्की येतील. जीवनामध्ये घडणाऱ्या देखील घटना टळतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी आणि अशा टिकून राहते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही श्रावण महिन्यामधील उपवास केला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माता भगिनी श्रावण महिन्यामध्ये उपवास केला नाही तरी तुम्ही तो नक्की ठेवावा. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहील. याशिवाय भक्त आम्हाला विचारत होते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी कोणते यो कोणते योग तयार होत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये सर्वांना मी सांगते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभ योग तयार होत आहेत, जसे की धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्यमान योग, सौभाग्य योग, तसेच गजानन संकष्टी या चतुर्थी व्रत देखील ठेवले जाईल. यासोबत भक्त विचारत होते की ग्रहांची स्थिती काय असेल, तर अशा परिस्थितीमध्ये बंधू आणि भगिनींनो, तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका. ग्रहांच्या स्थितीनुसार जर श्रावण सोमवार गुरु आणि आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत.
या ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सो सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळते आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळे मिळेल आणि जीवनामध्ये यश मिळेल. याशिवाय आमच्याकडून अनेकांना आ आणखी एक प्रश्न होता की श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार असतील किती सोमवार असतील सो श्रावण महिन्यामध्ये सोमवार कोणत्या दिवशी असेल? तर अशा परिस्थितीमध्ये मध्ये चला तर जाणून घेऊया, प्रश्नाचे उत्तर देऊया आणि तुमच्या सर्वांचा हा गोंधळ आपण दूर करूया. तर लक्षपूर्वक ऐका भक्तांनो, श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार असतात. चार सोमवार आणि चार मंगळागौरीचे व्रत ठेवले जाते. अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्याचा पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी असेल. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार चार ऑगस्ट रोजी असेल. त्यानंतर श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट रोजी येणार आहे आणि चौथा सोमवार अठरा ऑगस्ट या रो रोजी आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक भगवान अनेक भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरामध्ये सुखशांती आनंद टिकवून ठेवण्याशी ठेवण्यासाठी श्रावण महिन्यामधील श्रावण सोमवारी आणि मंगळवारी उपवास करतात, ते पूजा करतात आणि जल अभिषेक करतात. याशिवाय अनेक भक्त माता भगिनींनी आम्हाला श्रावण महिन्यातील भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात हे सुद्धा वे विचारत असतात आणि कोणकोणत्या वस्तू सेवन कराव्यात आणि कोणत्या गोष्टी सेवन करू नयेत यासाठी याबद्दल आम्हाला मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या भगवान आपण शिवभक्त आहोत, आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल आणि भगवान शिव रागू नयेत म्हणून आपल्याला जीवनामध्ये शुभ पार परिणाम दिसतात, आपल्या संपत्तीमध्ये वाढ हो आणि वैवाहिक जीवनामध्ये फक्त आनंदच आनंद राहो. तर चला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देऊया. तर भक्तांनो, तुम्हाला तुमचे उत्तर हे जाणून तुम्हाला उत्तर हे जाणून घ्यायचे असेल तर आनंद होईल. श्रावण महिन्यामधील श्रावण सोमवारी तुम्ही भक्तांना भग भगवान भोलेनाथांना काही खास गोष्टी अर्पण करू शकता. यासोबत श्रावण महिन्यामधील चमत्कारिक गोष्टीचे सेवन करू शकता, ज्यांच्या मदतीने तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. तुम्हाला कोणत्याही प्रकारे समस्येचा सामना करावा लागणार नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्याचे सेवन तुम्ही करू नये. जर कोणी तुम्हाला हे पदार्थ खाण्यास सांगितले तर श्रावण महिन्यामध्ये ते पदार्थ खाऊ नये, तर तुम्ही ती वस्तू खाऊ नये, अन्यथा श्रावण महिन्यातील तुम्हाला केलेले उपाय, पूजा, उपवास व्यर्थ जाऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम तुम्हाला मिळू शकतात. आणि तुमची छोटीशी ही मोठी चूक बनू शकते मोठी. अशा परिस्थितीमध्ये बंधू आणि बहिणींनो, तुम्हाला मातांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्व चमत्कारिक गोष्टीबद्दल सांगेन. जर तुम्ही तुमच्या भक्ती आणि शुद्धतेने भगवान शिवाला या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिव तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील आणि तुम्हाला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतील. अपूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होतील. जर तुम्हाला तुमच्या गोष्टीचे सेवन केले तर तुम्ही तुमचे नशीब उजळू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. कारण वडीलधारी लोक सांगत असतात की ही गोष्ट खूप प्रभावशाली आहे आणि चमत्कारिक आहे, परंतु श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही सेवन करू नये.
अन्यथा या गोष्टीचे सेवन केल्याने रा तुम्ही रातोरात गरीबसुद्धा होऊ शकता. तुमचे भाग्यसुद्धा दुर्दैवामध्ये येऊ शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, जेणेकरून तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थिती मजबूत करू शकता आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवू शकता. परंतु जर तुम्ही भगवान भोलेनाथाचे खरे भक्त असाल, तुम्ही निरोगी राहावे असे तुम्हाला जर वाटत असेल तर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुम्हा सर्व तुमच्या सर्व कुटुंबावरती नेहमीच राहावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या भक्त्या भक्ताने लाईक क तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास ठेवता की नाही आणि तुम्ही कोणत्या गोष्टीचे सेवन करता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. याशिवाय हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, बहिणीसोबत, भावांसोबत, मित्रांसोबत शेअर करा आणि आम्हाला त्यांनाही ही माहिती कळावी अशी आमची खूप मनापासून इच्छा आहे. त्यांनाही भगवान शिवाचे पुण्य आशीर्वाद मिळू शकतील. कारण आमचा हा उद्देश केवळ दृश्य मिळवणे नाही तर लोकांना माहिती देणे व त्यांना ज्ञान देणे आहे. तर आता मी तुम्हाला चमत्कारिक गोष्टीवरून सांगतो की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये खऱ्या मनाने भगवान शिवाला अर्पण कराव्यात ह्या गोष्टी आणि कोणत्या गोष्टीचे सेवन करावे जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद टिकवून ठेवू शकाल आणि देवाचे अनंत आशीर्वाद तुम्ही मिळवू शकाल. पण मित्रांनो, माता मातांनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगते की जेव्हा तुम्ही हे उपाय खऱ्याखुऱ्या मनाने आणि भक्तीने श्रद्धेने विश करा कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या या गोष्टीचे तुम्हाला फळ मिळेल. कच्च्या केळीची भाजी. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करणे खूप पवित्र आहे. कारण कच्ची केळी ही सात्विक स्वभावाचे आणि संयमाचे प्रतीक आहे, जे भगवान शिवाला विशेष आवडते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही श्रावण महिन्यामध्ये विशेष श्रावण सोमवारी कच्च्या केळीची भाजी बनवावी. अशा परिस्थितीमध्ये माता आणि भगिनींनी हे लक्षात ठेवावे की कच्च्या केळीची भाजी लस लसूण आणि कांदा न घालता बनवावी आणि जास्त मसाले घालू नयेत. फक्त शुद्ध सात्विक अन्न बनवावे. याशिवाय भगवान शिवाभोवती भरपूर वातावरण भरपूर वातावरण आहे, ज्यामुळे त्यांना नैसर्गिक गोष्टीचं नैसर्गिक गोष्टीच आवडतात. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही द्वेषाशिवाय भक्ती आणि खऱ्या मनाने भगवान भोलेनाथाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करा. तसेच मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्ही ही भाजी प्रसाद म्हणून अर्पण केल्याने सेवन करावी. हे केल्याने तुमच्यामधील तुमच्यासाठी ही भाजी खूप शुभ राहील.
आणि तुम्हा सर्वांची कामे पूर्ण होतील. असे कोणतेही काम नसेल जे पूर्ण होणार नाही. क्रमांक दोन म्हणजे रताळे. तुम्हाला रताळ्याची भाजी माहीत असेलच, कारण रताळ्याची भाजी बहुतेकदा हिवाळ्यामध्ये दिसते आणि हिवाळ्यात खाल्ली जाते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला रताळे दिसतील तर उन्हाळा रताळ्याची बा रताळ्याबद्दल माहिती नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की रताळे हे बटाट्यासारखेच असते, पण ते चवीला गोड असते. तुम्हाला ते रताळ्याच्या नावाने देखील माहीत आहे. विशेष ती रताळ्याची भाजी म्हणजे रताळे भगवान शिवाला खास नैवेद्य मानले जाते. विशेष विशेष जेव्हा ते सात्विकतेने बनवले जाते. याशिवाय ही एक मूळ भाजी आहे जी आतून गोडपणा आणि ऊर्जेने भरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला ही भाजी श्रावण महिन्यामध्ये मिळाली तर ती अजिबात तुम्ही सोडू नका. जर तुम्हाला ही भाजी मिळाली तर तुम्ही तुम्ही तयार करून नक्की खा. भगवान शिवाला अर्पण करावे आणि प्रसाद म्हणून स्वतः सेवन करावे, कारण हे सेवन केल्याने भर भगवान शिव अर्पण केल्याने तुमचे नातीही गोड राहतात, तुमच्या कुटुंबामध्ये प्रेम अबाधित राहते आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहतो. अशा परिस्थितीमध्ये ते जर रताळ्याची भाजी खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. क्रमांक तीन, कच्च्या दुधाचा विशेष अभिषेक. हा हो मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती दूध पितो, मग ते मूल असो, वृद्ध असो, महिला असो किंवा पुरुष असो, कारण दूध हे शरीराला शक्ती देणारं प्रतीक असतो. अशा परिस्थितीमध्ये श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला कच्चे दूध, गाईचे दूध अर्पण करणे खूप पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलिंगावरती दूध अर्पण करू शकता किंवा अभिषेक करू शकता. याशिवाय शिवलिंगावरती दूध अर्पण करताना भक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करा आणि हे देखील लक्षात ठेवा की दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही शिवलिंगावरती अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही आणि असे केल्याने भगवान शिव तुमच्यावरती रागवू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान भोलेनाथाला आशीर्वादापासून वंचित राहू शकता. अशा परिस्थितीमध्ये दूध अर्पण करताना तुम्ही हे लक्षात ठेवावे. क्रमांक चार म्हणजे दही भोग. दही भोग प्रिय भक्तांनो, दही हे भगवान भग महादेवाला खूप प्रिय आहे. दही दही हे खूप प्रिय आहे. विशेष म्हणजे जेव्हा देशी गाईच्या दुधापासून बनवले जाते, कारण सनातन धर्मामध्ये गाईला आईचा दर्जा देण्यात आला आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक माता भगी भगिनी घरात गाय पाळत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या घरात गाय असेल तर तुम्ही तिच्या दुधापासून दही तयार करून ते भगवान शिवाला किंवा शिवलिंगावरती अर्पण करू शकता, कारण दही शीतलता प्रदान करते. असे केल्याने तुम्हाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच जर तुम्हाला कुटुंबातील कोणी आजारी असेल तर खऱ्या मनाने भगवान शिवाचे नामजप कर करत शिवला शिव शिवलिंगावरती दही अर्पण केल्यास त्यांचे आरोग्यही लवकरच सुधारेल. याशिवाय असे केल्याने माता भगिनीच्या जीवनामध्ये स्थिरता येईल, रखडलेल्या कामांना गती मिळेल, ज्यामुळे जीवनामध्ये यश मिळेल.
क्रमांक पाच. हो भक्तांनो, सनातन धर्मामध्ये काळा तीळ खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. काळा तीळ पूजेसाठी खूप एक महत्त्वाचा पदार्थ आहे. याशिवाय हे भगवान शिवाला अर्पण केलेल्या सर्वोत्तम नैवेद्यापैकी एक नैवेद्य आहे. अशा परिस्थितीमध्ये भक्तांसाठी श्रावण महिन्यातील अभिषेक आणि तर्पण आणि भोगामध्ये विशेष म्हणजे तिळाचा वापर केला जातो. तसेच भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की काळे तीळ पापांचा नाश करणारे तीळ मानले जाते आणि ते ग्रहदोष आणि वास्तुदोषसुद्धा कर दूर करतात, पितृदोष दूर करतात आणि त्यांचा प्रभाव खूप असतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हे ग्रहदोष पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यांच्या कृपेने तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि जर घरामध्ये भांडणे होत असतील तर त्या देखील दूर होतात आणि वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होतो आणि घरातून नकारात्मक ऊर्जे ऊर्जेने दुष्परिणाम दूर होतात. सहावा क्रमांक आहे मधाचा नैवेद्य. म्हणून बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी मध खाल्ले असेल, कारण ते गोड लागते. अशा परिस्थितीमध्ये अनेक भक्त माता आणि भगिनी आम्हाला विचारतात की आपण श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावण सोमवारी शिवलिंगावरती मध अर्पण करू शकतो का? तर का नाही, हे तर खूप मोठी गोष्ट आहे. याचे उत्तर असे हो, तुम्ही कोणत्याही अडचणीशिवाय शिवलिंगावरती मध अर्पण करू शकता. कोणत्याही फक्त तोच मध अर्पण करू शकतो असं काही नाही जो पूर्णपणे शुद्ध असेल. शिवलिंगावरती अशुद्ध मध कधीच अर्पण करू नका. आता तुम्ही विचार करत असाल की अशुद्ध मध कसं कसं काय, म्हणून माता माता आणि भगिनी मी तुम्हाला सांगतो की जे अशुद्ध मध म्हणजे जे तुम्ही आधी वापरलेलं मध असेल तर भगवान शिवाला कधी अर्पण करू नका. याशिवाय शिवलिंगावरती मध अर्पण करताना तुम्ही शुद्धतेची काळजी नक्की घ्यावी, कारण शुद्धतेचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही शिवलिंगावरती स्नान करता मध स्नान न करता मध किंवा इतर काही अर्पण केले तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही, कारण त्यातून कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही. उलट ते भगवान शिवाचा अपमान होईल. म्हणून भगवान शिवाला अर्पण करताना सगळ्या गोष्टीचं नक्की काळजी घ्यावी. क्रमांक सात, बेलपत्र. प्रिय भक्तांनो, हो, बेलपत्राबद्दल तुम्हाला सर्वांना पाहि माहीतच असेल की ते किती पवित्र आहे. अशा परिस्थितीमध्ये बेलपत्र हे केवळ पूजा साहित्य मानले जात नाही, तर ते भगवान भोलेनाथाचे सर्वात मोठे आवडते नैवेद्य मानले जाते. जेव्हा तुम्हाला भ भगवान भोलेनाथ बेलपत्र स्वीकारतात तेव्हा ते खूप आनंदी होतात आणि जो कोणी भक्त शिवलिंगावरती बेल अर्पण करतो, भगवान शिव भोलेनाथ त्यांचे भांडार आणि अन्न संपत्तीने भरतात. आयुष्यामध्ये कधी कोणत्याही गोष्टीची कोणत्याही सम गोष्टीचा सामना त्यांना करावा लागत नाही आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. पण ते खाण्यायोग्य मानले जात नाही, तुम्ही ते सेवन करू नये हे लक्षात ठेवा. याशिवाय बेलपत्र त्रिदेवाचे प्रतीक आहे आणि हे अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्हींचे आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होतात. तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्ही या गोष्टींची गाठ बांधली पाहिजे. जीवनामध्ये शिवलिंगावरती कधीही फाटलेलं बेलपत्र अर्पण करू नका, कारण ते अशुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या भगवान शिव भोलेनाथाचा अपमान देखील होतो. हे खूप चुकीचं मानलं जातं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.